राजकीय वर्तुळातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. प्रकाश आंबेडकरांनी पवारांना पत्र लिहिलेलं आहे. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी पवारांनी सोबत यावं असं आवाहन या पत्राच्या माध्यमातून प्रकाश आंबेडकरांनी केलंय. वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी शरद पवारांना पत्र लिहिलेलं आहे. तर प्रकाश आंबेडकर यांनी त्यांच्या पत्रात काय म्हटलंय पाहूयात. ओबीसी आरक्षण बचाव यात्रा 25 जुलैला चैत्यभूमी इथून सुरू होणार आहे. ही यात्रा पुण्यातील महात्मा फुले वाड्याचाही दौरा करेल. ही अनेक जिल्ह्यातून यात्रा जाणार आहे. आपण या यात्रेत सहभागी व्हावं असं आवाहन या पत्राच्या माध्यमातून शरद पवारांना प्रकाश आंबेडकरांनी केलंय. या संदर्भात प्रतिक्रिया देण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत वंचितचे प्रवक्ता सिद्धार्थ मोकळे. त्यांची प्रतिक्रिया काय आहे जाणून घेऊयात. शरद पवार यामध्ये सहभागी होतील का सिद्धार्थजी?
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने SC, ST, OBC यांचं असलेलं आरक्षण हे टिकावं आणि त्याची योग्य अंमलबजावणी व्हावी, त्याचा लाभ समाजापर्यंत पोहोचावा या उद्देशाने ही यात्रा आम्ही काढत आहोत. आणि आरक्षणाचा मुद्दा पुढे करून जे एक सामाजिक तणाव निर्माण करण्याचं काम काही घटक या ठिकाणी राज्यात करतायत ते थांबावं यासाठी यात्रा काढली जात आहे.
जी.
या यात्रेत आम्ही छगन भुजबळ यांनाही निमंत्रित केलेलं आहे, त्यांनाही पत्र पाठवलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते शरदचंद्रजी पवार यांनाही पाठवलेलं आहे. तसंच सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्याही काही लोकांना आम्ही ही निमंत्रणं पाठवलेली आहेत.
जी, मात्र पवारांना तुम्ही निमंत्रण पाठवले, ते येतील असं वाटतं का आपल्याला?
आता हा त्यांनी निर्णय घ्यायचा आहे. बघ, आम्ही त्यांना बोलवलेला आहे कारण हा महाराष्ट्रात सध्या अतिशय महत्वाचा मुद्दा बनलेला आहे आणि महाराष्ट्राचं वातावरण बिघडू नये आणि दोन्ही समाजाला, मराठा समाज असेल, गरीब मराठा समाजालाही न्याय मिळाला पाहिजे आणि हे होत असताना ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही हेही बघितलं पाहिजे. यासाठी सर्वच राजकीय पक्षांची ती काय म्हणतात त्याला कर्तव्य आहे. मात्र आता आम्ही आमच्या बाजूने त्यांना निमंत्रण पाठवलेलं आहे, ते त्यांनी यावं अशी आमची अपेक्षा आहे.
जी.
मात्र आता काय निर्णय घेतात ते कळेलच आपल्याला.
जी, धन्यवाद सिद्धार्थजी आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.